नमस्कार, मी धनंजय सानप. ॲग्रोवनच्या लहरी हवा या सेगमेंटमधून आपण मागच्या एक महिन्यापासून हवामान अभ्यासक अभिजित घोरपडे यांच्याकडून मान्सूनच्या प्रवासाबद्दल, मान्सूनच्या गोष्टींबद्दल जाणून घेतोय. आजही आपण त्यांच्यासोबत मान्सूनच्याच एका वेगळ्या विषयावरती चर्चा करणार आहोत. विषय आहे हवामानाचा अंदाज नेमका कसा सांगितला जातो, तो ठरवला कसा जातो. कारण की बहुतांश वेळेस शेतकऱ्यांचं जे काही नियोजन असतं ते या हवामान अंदाजाच्या अनुषंगानंच ठरवलेलं असतं आणि त्याच्यामध्ये बरेचसे प्रश्न असे आहेत की हवामानाचा अंदाज सांगितला जातो एक आणि होतो दुसरंच. त्यामुळे आपण हवामान अंदाज नेमका कसा सांगितला जातो, वर्तवला जातो, त्याची नेमक्या पद्धती काय आहेत हे सोप्या पद्धतीने समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. घोरपडे सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे ॲग्रोवनच्या या प्लॅटफॉर्मवर.
Thank you.
सर, अर्थात पहिला प्रश्न तोच आहे की हवामानाचा अंदाज सांगताना नेमकी त्याची पद्धत काय असते, किंवा कारण शेतकऱ्यांना हवामान हवामानाचा अंदाज सांगितला जातो, पण बऱ्याचदा असं होतं की सांगतायत एक आणि होतंय दुसरं. म्हणजे पाऊस सांगितला की ऊन पडतोय. बहुतांश शेतकऱ्यांच्या कमेंट्स ह्या Bhavatalच्या यूट्यूब चॅनलवरती आणि ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवरती सेम आहेत.
बरोबर. अ, खरं तर हवामानाचा अंदाज किंवा पावसाचा अंदाज जर नेमकेपणाने सांगायचं झालं त्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत.
हां,
म्हणजे आपण अंदाज जो दिला जातो तो जर आपल्याला वाचता आला, तो जर आपल्याला डिकोड करता आला, म्हणजे आपल्याला समजला, तर नेमकेपणाने आपल्याला तो अंदाज कसा असणार आहे हे कळतं आणि त्याच्यानुसार मग पाऊस असण्याची शक्यता असते. वेगवेगळ्या पद्धतीने अंदाज दिला जातो.
बर,
एक म्हणजे एक दीर्घकालीन अंदाज असतो, म्हणजे जो मान्सूनचा अंदाज दिला जातो, मान्सूनच्या काळातल्या पावसाचा, ह्याला सीझनल फोरकास्ट असं म्हणतात, की संपूर्ण चार महिन्यांमध्ये काय घडणार आहे तो एक अंदाज.
हम्म हम्म
त्याच्यानंतरचा अंदाज असतो हा मीडियम टर्म, ज्याला साधारण एक पंधरा एक दिवसांनंतर काय सिच्युएशन असेल तशा प्रकारचा.
बरोबर, हम्म
आणि नंतर शॉर्ट टर्म, म्हणजे अगदीच पुढच्या चार पाच दिवसांमध्ये काय घडणार आहे, पुढच्या अठ्ठेचाळीस तासांमध्ये काय घडणार आहे हा. आणि आता अलीकडे असंही सुरू झालं की नाऊकास्ट, म्हणजे आत्ता जर आपण आहोत तर आत्ता विशिष्ट ठिकाणी अमुक शहरांमध्ये अमुक ठिकाणी ढगांची स्थिती काय आहे, पावसाची स्थिती कशी असेल, पाऊस पडेल का नाही, परत तापमान कसं असेल, उष्णतेची लाटाची परिस्थिती कशी असेल, असा वेगवेगळ्या टप्प्यात अंदाज दिला जातो. आणि हा जो प्रश्न आहे की आपल्याला अंदाज आणि प्रत्यक्ष घडणं याच्यामध्ये तफावत दिसते. अर्थातच वेधशाळा असेल किंवा इतर हवामानाचे विभाग असतील त्याच्यामध्ये जो अंदाज दिला जातो तो काही शंभर टक्के बरोबर असतं अजिबात नाही, पण तो आपण जसं मानतो की हा अंदाज पूर्ण चुकतो असं पण नसतं. बऱ्याचदा आपल्याला समजा जर मान्सूनचा अंदाज दिला असेल, सीझनल अंदाज दिला असेल की चांगला पाऊस पडणार आहे आणि आपल्या भागामध्ये जर खंड पडला तर आपण म्हणतो अरे चांगल्या पावसाचा अंदाज आहे माझ्या इथं खंड पडला.
हम्म हम्म बरोबर बरोबर,
त्याच्यामुळं जर मला आत्ता काय घडतंय याच्यासाठीचा बघायचा असेल अंदाज तर मा त्यांनी मीडियम टर्मचा काय अंदाज दिलेला आहे तो बघायला लागेल पंधरा दिवसांमधला, किंवा आता लेटेस्ट अंदाज काय दिला आहे असा. हा झाला एक प्रकार. दुसरा असा की हा संपूर्ण भारतासाठी अंदाज आहे, जो सीझनल म्हणतो आपण, तो संपूर्ण मान्सूनचा आहे तो. म्हणजे समजा आता पहिल्या टप्प्यामध्ये जो होता नंतर तो आणखीन वाढवला, एकशे सहा टक्के संपूर्ण भारतामध्ये पाऊस पडेल, पण तो संपूर्ण भारतात पडणार आहे.
हम्म. पडणार आहे. हम्म.
मी ज्या जिल्ह्यात राहतो, मी ज्या तालुक्यात राहतो, मी ज्या राज्यामध्ये राहतो, तिथं सगळीकडेच एकशे सहा एकशे सहा असणार आहे असं नाही. कुठं कमी असेल, कुठं जास्त असेल, त्या सगळ्याची गोळाबेरीज म्हणून एकशे सहा टक्के.
अच्छा.
त्याच्यामुळं तो संपूर्ण भारताचा अंदाज हा भारतासाठी लागू आहे, भारताच्या संपूर्ण वेगवेगळ्या प्रदेशांसाठी लागू आहे. किंवा पुन्हा त्यांनी आणखीन चार रिजन केलेले आहेत की central India, peninsular India, north west, north east यांच्यासाठी दिलेलं आहे.
बरोबर.
पण त्याच्यामध्ये महाराष्ट्राच्या एका तालुक्यात मी माझं जर गाव असेल तर ते एकशे सहा टक्के माझ्या गावाला पण लागू होईल असं नाही.
हम्म. हां, बऱ्याचदा शेतकऱ्यांचं काय होतं की तुम्ही एकशे सहा टक्के किंवा अति जोरदार पाऊस, उदाहरणार्थ तुम्ही परभणी जिल्ह्यात अति जोरदार पाऊस सांगितलाय, पण आमच्याकडे तर चक्क ऊनच पडले, असं बऱ्याचशा शेतकऱ्यांचे प्रश्न असतात.
हां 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 बरोबर बरोबर बरोबर. हा एकूण सीझनल फोरकास्टवर जर आपण बघितलं, संपूर्ण मान्सूनचा जर अंदाज दिला, त्याच्यात मी माझ्या गावाला, माझ्या तालुक्याला, जिल्ह्याला जर रिलेट केलं तर ते तसं नाही होणार.
हम्म. हम्म, हम्म.
हां, पण समजा तुमच्या भागासाठी दिलाय तर मात्र मग तो हे व्हायला पाहिजे, लागू व्हायला पाहिजे, तसं घडायला पाहिजे.
हो. हां. हम्म, हम्म.
पण त्याच्यात पण एक अशी असते की तुम्ही जर आपल्याकडचा जे जिल्हे बघितले तर जिल्हे तसे मोठे आहेत आणि जिल्ह्यांमध्ये विशेषतः समजा मराठवाड्याचं एक वेळ ठीक आहे, पण तुम्ही कोकणामध्ये आला, पश्चिम महाराष्ट्राकडे आला तर होतं असं की इथं डोंगर रांगा जास्त आहेत.
बरोबर. हम्म.
त्याच्यामुळं एकच जिल्हा, आपण समजा सातारा जिल्ह्याचं उदाहरण घेतलं तर सातारा जिल्ह्यामध्ये एकीकडे महाबळेश्वर आहे की जिथे जवळजवळ साडेपाच हजार पावणे सहा हजार मिलीमीटर पाऊस पडतो, आणि त्याच सातारा जिल्ह्यामध्ये तुमच्याकडे माण तालुका आहे, दहिवडीसारखं ठिकाण आहे, तिथे चारशे साडेचारशे मिलीमीटर एवढाच पाऊस पडतो.
हम्म.
म्हणजे चारशे साडेचारशे ते साडेपाच हजार मिलीमीटर एकाच जिल्ह्यात आहे.
बरोबर.
त्यामुळे समजा सातारा जिल्ह्यासाठी जर अंदाज दिला तर तो मानसाठी आहे का महाबळेश्वरसाठी आहे, अशा बारकाईने त्या सगळ्या गोष्टी दिल्याही गेल्या पाहिजेत.
हम्म, हम्म, हम्म. हम्म,
आणि आपण सुद्धा समजून घेताना तसं समजून घेतलं तर आपल्याला त्याच्यातली तफावत कळेल.
बरोबर.
म्हणजे नुसतीच टीका करून मला फरक पडतोय का शेतकरी म्हणून किंवा मी एंड युजर म्हणून, तर नाही. मी जर ते समजून घ्यायचा प्रयत्न केला आणि हवामान विभागाने सुद्धा ते तशा पद्धतीने द्यायचा प्रयत्न केला, हे जर असं एक्सप्लेन करून किंवा व्यवस्थितपणे की या भागासाठी, या तालुक्यासाठी, अर्थात ते द्यायला त्यांना पण मर्यादा आहेत.
हम्म,
आपण जितका लोकल लेवलला जातो, म्हणजे समजा तालुक्याच्या पातळीवर अंदाज द्यायचा आहे, आणखीन गावाच्या पातळीवर द्यायचा आहे, तर ते खूप अवघड काम असतं.
हम्म, हम्म, हम्म.
त्यासाठी भयंकर यंत्रणा लागते, तुम्हाला खूप नोंदी लागतात, तुम्हाला तशा प्रकारची मॉडेल रन करावी लागतात आणि ती गुंतागुंतीची सगळी प्रक्रिया असते.
प्रक्रिया असते.
त्याच्यामुळे ते लगेच आत्ता शक्य आहेत का तर नाही. फार तर जिल्ह्याचा देऊ शकतो, पण जिल्ह्याचा दिल्यावर एकीकडे महाबळेश्वर आहे आणि दुसरीकडे माण आहे, मग तुम्ही कुठल्या ह्याचा देताय?
अच्छा. सर. हम्म, हम्म, हम्म.
अशा काही प्रश्न आहेत, समस्या आहेत, त्याच्यामुळं हे घडतंय आणि मग निश्चितपणे लोकांमध्ये कन्फ्युजन असतं. हां हां
हवामानाचा अंदाज सांगताना अ, काय काय घटकांचा विचार केला जातो? म्हणजे हवामान कसं ठरवलं कसं ठरवलं जातं की आमच्याकडे आज पाऊस पडणार आहे आणि पुढचं सांगतायत ना, म्हणजे एक प्रकारे भविष्याचाच तो अंदाज असतो.
बर हो हो बरोबर बरोबर.
तर ते नेमकं त्याच्यासाठीचे कोणकोणते निसर्गातील घटक अ, त्याचा अभ्यास केला जातो किंवा ग्राह्य धरले जातात?
आता मान्सून जो आहे म्हणजे भारताचं वैशिष्ट्य मान्सून जे आहे, मोसमी वारा, आणि तो भरपूर प्रमाणात पाऊस घेऊन येतो आपल्याकडे.
हम्म.
हे ठरवताना बऱ्याचदा आपल्याकडं अनेकांना असं वाटतं की माझ्या इकडं काहीतरी घडतंय, मग त्याच्यावरून मी पाऊस सांगू शकतो की असा पाऊस पडणार, तसा पाऊस पडणार. पण हे थोडंसं अर्धसत्य आहे. खरं जर मान्सूनचा विचार केला तर मान्सून हा ग्लोबल फेनॉमेना आहे, जागतिक घटक आहे.
हम्म.
म्हणजे मान्सून तुमचा जर त्याच्या काळातला पाऊस चांगला असेल किंवा नसेल तर संपूर्ण जगाच्या हवामानावर त्याचा परिणाम होत असतो आणि जगाच्या हवामानाचा परिणाम मान्सूनवर होत असतो.
बरं. हम्म.
आता सर्वसाधारणपणे सांगायचं झालं तर आपल्याकडं आठ घटक मान्सूनचा अंदाज देण्यासाठी वापरले जातात.
हम्म. हम्म.
हे सगळे भारतातले आहेत का? तर नाही. काही पॅसिफिक ओशनमध्ये तिथल्या काही भागातल्या पाण्याचं तापमान कसं आहे, ॲटलांटिक ओशनमध्ये काय घडतं आहे, परत युरेशिया आशिया या भागात तापमानाची काय स्थिती आहे, बर्फाची स्थिती उत्तर गोलार्धात काय आहे, असे सगळे जे घटक आहेत ते घटक लक्षात घेऊन तो अंदाज दिला जातो.
हम्म.
म्हणजे हे सगळे जागतिक घटक आहेत.
बरोबर.
कारण मान्सूनचा जो वारा आहे तो आपल्याकडे येतो तो हा भारत टू भारत नाही आहे, भारतातून भारतात गेला या भागातून त्या भागात असा नाही आहे.
हम्म.
तो येतो विषुववृत्त ओलांडून दक्षिण गोलार्धातून, तिथून त्याचा प्रवास सुरू होतो. म्हणजे मादागास्कर वगैरे जो आहे एरिया, आफ्रिकेच्या बाजूला जे बेट आहे मादागास्कर, त्या लेवलला त्या ठिकाणी हाय प्रेशर एरिया तयार होत असतो. मस्केरिन हाय म्हणून तिथं एक एरिया आहे किंवा तिथं एक हवामानाच्या दृष्टीने एक घटक आहे, तिथून त्याचा सगळा प्रवास सुरू होतो आणि तो भारतात येतो.
हम्म.
जवळजवळ जर आपण डिस्टन्स बघितलं त्याचं एरियल डिस्टन्स, तर जवळजवळ साडेचार हजार किलोमीटर डिस्टन्स आहे.
हम्म. बापरे!
एवढा प्रवास करून तो येतो.
प्रवास करून येतो.
त्याच्यामुळे मग हिंदी महासागरावर काय परिस्थिती आहे, इतर ओशन्सवर काय परिस्थिती आहे, जगाच्या इतर कॉन्टिनेंटमध्ये तिथं हवामान कसं आहे, ह्या सगळ्या गोष्टी मिळून मग तो अंदाज दिला जातो. या दृष्टीनं तो अंदाज आपल्याला मिळतो.
हम्म.
आता हे झालं संपूर्ण मान्सूनच्या अंदाजाबद्दलचं. मान्सूनचा अंदाज द्यायचा, तुम्हाला सीझनल अंदाज द्यायचा तर अशा प्रकारे. आणि तो पण काय ओव्हरऑल आहे, तो असा नेमक्यापणे नाही की महाराष्ट्रात किती, महाराष्ट्रातल्या पुणे जिल्ह्यात किती, परभणी जिल्ह्यात किती, अकोला जिल्ह्यात किती, असा नाही येतो. तो एकूण भारताचा अंदाज आहे.
बरं.
आता त्याच्यानंतर जो आपल्या दृष्टीने महत्त्वाचा आहे की बाबा पंधरा दिवसातला अंदाज आहे किंवा पुढच्या चार पाच दिवसातला अंदाज आहे, तर याच्यासाठी वेगवेगळ्या समुद्रांवर आपल्या अवतीभोवती काय परिस्थिती आहे, त्याच्यात अनेकदा आपण हवामान विभागाकडून ऐकतो आपण की लो प्रेशर तयार झाला, हां कमी दाबाचा पट्टा तयार झाला, किंवा कधी कधी ऐकतो की बाबा सायक्लोनिक सर सर्क्युलेशन आहे.
हो. कमी दाबाचा पट्टा. हम्म.
ह्या टेक्निकल शब्द झाले, पण हवामानाच्या अनुषंगाने समुद्रावर असेल, जमिनीवर असेल, मुख्यतः समुद्रावर जे काही लो प्रेशर तयार होतात, हवेचा कमी दाब तयार होतो, त्याच्या अनुषंगाने कमी दाब झाल्यावर काय होतं, कमी दाब झाला की तिथली हवा वर गेलेली असते म्हणून कमी दाब होतो.
हो.
हवा जेव्हा वर जाते तेव्हा ती थंड होते आणि पाऊस पडण्याची शक्यता वाढते.
बरं.
म्हणून हे कमी दाब जे असतात ते महत्त्वाचे असतात.
बरोबर.
आणि कमी दाबाचे पट्टे तयार झाले आणि ते जर आपल्या दिशेने येत राहिले तर मग पाऊस येण्याची शक्यता जास्त.
शक्यता.
तर या सगळ्या अवतीभोवतीच्या गोष्टी बघून, त्याच्यात अनेक टेक्निकल गोष्टी असतात, त्या खोलात जायला नको, पण सर्वसाधारणपणे हे सगळं पाहून आपल्याला अंदाज दिला जातो.
हं, हं.
आणि मग काही व्यवस्था अशा असतात की एखाद्या ठिकाणी लो प्रेशर तयार झाला, आपल्या Bay of Bengal मध्ये तयार झाला, Arabian Sea मध्ये तयार झाला, की त्याचा प्रभाव हा आपल्या भागात कुठपर्यंत आहे.
झाला.
मग त्याच्यात सॅटेलाईट पिक्चर्स बघतात, वाऱ्याचा वेग कसा आहे, तो पुढच्या चार दिवसांमध्ये ती जी निर्माण झालेली परिस्थिती ती कुठल्या दिशेने सरकू शकते, या सगळ्या गोष्टींचा अंदाज घेऊन मग आपल्याला तुमच्या भागात पाऊस पडणार का नाही हे दिलं जातं.
हं.
अर्थात आपण जसं म्हणलं तसा तो अंदाज आहे, मग ते मी सांगितलं आणि झालं असं होणारच नाही, नाही तर मग त्याला आपण अंदाज म्हणलोच नसतो, ते काय आपण परफेक्ट म्हणलो असतं की हे झालं की पुढे उद्या ते होणार.
बरोबर आहे. हं, बरोबर.
त्यामुळे तो अंदाज आहे चुकू शकतो, बरोबर येऊ शकतो. फक्त तो चुकण्याची शक्यता जर जास्त झाली किंवा चुकला जास्त वेळा तर मात्र मग लोकांच्या टीकेला सामोरं जावं लागतं, आणि तो जर जास्त बरोबर आला तर मात्र मग लोकसुद्धा ते ॲप्रिशिएट करतात. अशी सगळी ती व्यवस्था, यंत्रणा आणि असे सगळे ते घटक.
एक मुद्दा असा सुद्धा आहे की शेतकऱ्यांना बऱ्याचदा असा प्रश्न पडतो की सांगितलं जातं ना की आमच्या तालुक्यात किंवा अमुक अमुक एका तालुक्यात किंवा एका ठिकाणी अमुक अमुक मिलीमीटर पाऊस पडलाय किंवा सेंटीमीटर पाऊस पडला, असे शब्द प्रयोग केले जातात.
बर बर हां
तर हे पाऊस नेमका मोजला कसा जातो?
बर आता हा खूप बेसिक प्रश्न आहे, म्हणजे अनेकांना बरं झाला प्रश्न घेतला, कारण अनेकांना अनेकांना म्हणजे भल्या भल्यांना पाऊस कसा मोजतात हे माहीत नसतं.
हो. हो. बरोबर.
आपण पाणी कसं मोजतो?
हं.
लिटरमध्ये मोजतो, लिटरमध्ये मोजतो, पण मग पाऊस दिला जातो सेंटीमीटरमध्ये, मिलीमीटरमध्ये, इंचामध्ये.
बरोबर. मीटरमध्ये. हो.
मग ते हे असं कसं? लोकांचं हे खूप कन्फ्युजन असतं.
बरं.
ह्याचं साधं सोपं आहे. म्हणजे आम्ही भवतालच्या वतीनं पाऊस मोजण्याचा उपक्रम चालवतो गेली पाच वर्ष लोकांसाठी.
बरं.
लोकांनी स्वतःच्या ठिकाणी घरातल्या सगळी साहित्य वापरून पर्जन्यमापक बनवायचं, त्याचं ट्रेनिंग दिलं जातं. तिथं पण हा प्रश्न येतो. लोक म्हणतात पाणी तर आपण लिटरमध्ये मोजतो आणि मग पाऊस कसा काय सेंटीमीटरमध्ये किंवा मिलीमीटरमध्ये मोजायचा?
बरं. सेंटीमीटर. हं, हं, हं.
आता त्याचं असं आहे की पाऊस आपण मोजतो म्हणजे काय करतो, तर साधं सोपं आहे.
हं.
त्याला काही कुठलं तुम्हाला असं इन्स्ट्रुमेंटच पाहिजे किंवा ते अमुक अमुक प्रकारचं मेजरिंग सिलेंडर पाहिजे, तसंच पाहिजे, असं काहीही नसतं.
<chuckles> हं.
ते कशासाठी? तर ते ॲक्युरेसी असावी म्हणून आहे.
बरं.
साधं सोपं, एखाद्या भागावर जर पा पाऊस पडला आणि तिथलं पाणी आपण कुठंच जाऊ दिलं नाही, साच साचलं एखाद्या ठिकाणी, एखाद्या सपाट बुडाच्या भांड्यात साचवलं, तर त्याची उंची किती आहे, त्या कॉलमची पाणी जे जमा झालंय त्या पाण्याची उंची किती आहे, ते जर मोजली की तुमचा किती पाऊस पडला हे कळतं.
हां. हं. अच्छा. हं.
इतकं साधं सोपं आहे.
साधं सोपं गणित आहे.
आणि मग तुम्ही उंची कशी मोजणार त्या पाण्याची?
हं. हं.
पाण्याचा जो कॉलम झाला त्याची उंची कशी मोजणार? तर मिलीमीटर, सेंटीमीटर, इंच ह्याच्यातच मोजणार.
बरोबर.
तुम्ही व्हॉल्यूम नाही मोजत आहे. मग अनेकदा प्रश्न असा येतो की अरे मग आम्ही समजा छोटं भांडं वापरलं तर मग कमी पाणी येणार, मग चुकणार.
हं.
तसं होत नाही. तुम्ही कमी जर भांडं वापरलं, छोटा घेर असलेलं भांडं वापरलं तर पडणारं पाणी पण कमीच पडणार आहे.
बरोबर.
मोठं वापरलं तर पडणारं पाणी जास्त पडणार आहे, त्याच्यामुळे त्याच्या उंचीत फरक नाही पडत.
पण पाणी जास्त पडणार आहे. बरोबर.
म्हणून पाऊस जेव्हा आपण मोजतो तेव्हा मिलीमीटर, सेंटीमीटर किंवा इंच, पूर्वी इंच वापरायचे, आता आपली दशमान पद्धती आल्यामुळे मिलीमीटर, सेंटीमीटर असं वापरतात.
बरं.
अशी ती हे आहे. आणि हे अनेकांना कळत नाही, त्याच्यामुळे मग गोंधळ निर्माण होतो.
हं.
म्हणून मग तो जो आमचा भिजूया मोजूया जो उपक्रम आहे भवतालचा, त्याच्यातून अशी पण साक्षरता होते. आणि मग लोकांना आमचं ट्रेनिंगमध्ये आम्ही ऑनलाईन ट्रेनिंग देतो लोकांना ना, तेव्हा अनेकांचा प्रश्न तोच असतो की लिटर आहे मग तुम्ही मिलीमीटरमध्ये कसं मोजाल असा.
बरोबर. प्रश्न असतो. मिलीमीटरमध्ये का सांगताय?
पण ते क्लिअर झालं ना की त्यांना पण आनंद होतो की अरे आता मला पावसाची एक गोष्ट कळायला लागली. हां, अशा प्रकारच्या खूप गोष्टी आहेत की ज्या लोकांना आत्तापर्यंत त्यांच्या मनात बसलेल्या आहेत.
मान्सून अर्थातच मान्सून आणि याच्याबद्दलचे पावसाबद्दलचे समज गैरसमज भरपूर मोठ्या प्रमाणात आपण ते लहरी हवामधनं बघतोय, तुम्ही समजून सांगतायत त्या सगळ्या गोष्टी सोप्या पद्धतीनं.
ज्या हम्म, हम्म. हो,
आपण आता पुढच्या भागाकडे वळणारच आहोत. तुर्तास या भागात इथेच थांबतोय. तुम्ही वेळ दिलात त्याबद्दल धन्यवाद. आणि तुम्हाला जे काही प्रश्न असतील मान्सूनबद्दल, पावसाबद्दल, हवामानाबद्दल, ते बिनधास्त तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. आपण घोरपडे सरांकडून त्याचे प्रश्न नक्की जाणून घेण्याचा प्रयत्न करू. सर धन्यवाद.
धन्यवाद.